अहो चला दवाखान्याला जाऊन येऊया.
नाही बाय, मला इंजेक्शनची भीती वाटते.
नवीन नर्स आल्या.
चल ए, चल की लवकर.
कुठं गेलता पप्पा?
अगं दीदी, प्रॅक्टिसला गेलतो ग.
कसली प्रॅक्टिस?
अगं दीदी, कबनूरच्या उरसामध्ये केसांना ट्रक ओढणार आहे मी.
कुठं आहे ट्रक?
हे बघ, हे ट्रक आहे.
No, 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 no.
बसूया. दादा, कुठं बसायचं हो? त्यांचं नाव बसू आहे, त्यांना बसायला बोलवलंय.
No, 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 no.
दीदी, तुला दोन हजार चोवीस सालामध्ये काय पाहिजे ग गिफ्ट?
मला का नाही पप्पा, बॅटरीवरची गाडी पाहिजे. पप्पा, नवीन वर्ष चालू झालंय, द्या की मला बॅटरीवरची गाडी.
काय दीदी, अजून तीनशे पासष्ट दिवस शिल्लक आहेत की.
No, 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 no.